पवित्र श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या शिवयोग समाधीस मेघडंबरीच्या सजावटीसाठी मंदिरात शेवंती, झेंडू, अष्टर अशी विविध फुले दाखल झाली असून मुस्लिम कारागीर फुले ओवण्यात व्यस्त असल्याचे दिसत आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण महिन्यात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर मंदिरात भाविकांची मांदियाळी असते. असंख्य भाविक भक्तांनी मंदिर परिसर फुलून जाते. याच पार्श्वभूमीवर श्री सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात कारागीर व्यस्त असल्याचे चित्र दिसत आहे. श्री सिद्धेश्वर महाराजांच्या शिवयोग समाधीवर वेगवेगळ्या प्रतिकृती उभारण्यात येऊन त्यावर फुले सजवली जातात. यंदाच्या वर्षी ओम, स्वस्तिक आणि शिखरावरील महादेव अशी सजावट आणि मेघडंबरीच्या करण्यात येणार आहे. यासाठी सुमारे वेगवेगळ्या प्रकारची तेराशे किलो फुले यांचा समावेश करण्यात येत आहे. दरम्यान सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्रावण महिन्यात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात आणि मंदिर परिसरात श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने विविध तयारी सुरू आहे. शिवयोग समाधीस्थळ करण्यात आले आहे. धार्मिक विधी संपन्न करण्यासाठी समाधीच्या चारही बाजूला स्पीकर लावण्यात आले आहेत. तुटलेल्या फरशा काढून नवीन फरशा लावण्यात येत आहेत. श्रींच्या गर्भगाभारात देखील विविध धार्मिक विधी आणि कार्यक्रमासाठी प्रासंगिक साहित्य आणि वस्तूंची तयारी पूर्ण केली जात आहे. तसेच मंदिर परिसरात कायमचे स्टॉल्स उभारण्यात येत आहेत. फाउंडेशनचे काम पूर्ण झाल्यानंतर त्यावर लोखंडी काम लावून कायमचे स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. त्या लोखंडी स्टॉल्सना आता रंग लावण्यात येत आहे. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी मंदिरात भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. त्याच अनुषंगाने मंदिरात दर्शन रांगा तयार करण्यात आल्या आहेत. स्त्री आणि पुरुष अशा दोन रांगा तयार करण्यात आल्याचे मंदिर समितीच्या वतीने सांगण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.